महाराष्ट्र ही संत महंतांची व राष्ट्रपुरुषांची भूमी म्हणून ओळखली जाते व बीड जिल्हा हा शिक्षणातील पावन भूमी म्हणून समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा असोला या शाळेमध्ये बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि धारूर तालुक्याच्या धर्तीवर एक आदर्श शाळा म्हणून शिक्षण विभागाला शोभेल अशी बीड जिल्हा शिक्षण विभागाला लाभलेली शाळा दिसून येत आहे. कारण गुणवत्ता धारण करून या शाळेचे शिक्षक यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे पवित्र कार्य करून या देशाचे रक्षण करण्यासाठी आणि महाराष्ट्राचे सरकारी नोकरदार घडवण्यासाठी शिक्षक वर्ग घडवितात. या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक तथा त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून या शाळेतील विद्यार्थी अनेक सरकारी नोकरदार बनले आणि भविष्यात देखील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेच्या माध्यमातून आम्ही आमच्या सहकार्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे पवित्र कार्य करून एक आदर्श या भारत देशाचे नागरिक आणि या शाळेतील विद्यार्थी म्हणून घडीत आहोत. कारण ही शाळा सुधारण्यासाठी घडवण्यासाठी जिल्हा शिक्षण अधिकारी, तालुका शिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी तथा गट शिक्षण अधिकारी यांचे केंद्र प्रमुख यांचे कार्य लाभत असून श्री माझ्या सहकार्याच्या माध्यमातून श्री शाळा घडत असून श्री भविष्यात आम्ही नक्कीच एक आदर्श शाळा करून श्री घडवू. सदरील सहशिक्षक यांना आपण ही शाळा शिक्षण विभागातील एक आदर्श शाळा असल्यामुळे ही शाळा सुधारण्यासाठी घडवण्यासाठी आपल्याला शिक्षण अधिकारी तथा केंद्र प्रमुख यांचे काय सहकार्य लाभते का?
हॅलो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उच्च प्राथमिक शाळा असोला या ठिकाणी आमचे मुख्याध्यापक आदरणीय थोरात सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व स्टाफ काम करतो. त्याचबरोबर या शाळेमध्ये इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत जवळपास 200 विद्यार्थी शिक्षण घेतात. या ठिकाणी सर्व बाबी शालेय व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून लोकसहभागातून अनेक गोष्टी, रांगरंगोटीचा कार्यक्रम असेल, पाण्याची व्यवस्था असेल, काही परसबागाचे काम असेल, शाळेच्या ज्या भौतिक सुविधा आहेत त्या सुविधा आपण समाजाच्या माध्यमातून राबवित आहोत. शिक्षणाच्या बाबतीत MTS असेल, स्कॉलरशिप असेल, नवोदय असेल, या परीक्षांना देखील अनेक विद्यार्थी पास आहेत, गोल्ड मेडलिस्ट आहेत. आमच्या शाळेचं तसं पाहिलं तर हे केंद्रातली एक आदर्श शाळा आहे आणि या शाळेमध्ये दररोज नवनवीन उपक्रम घेतले जातात, नवनवीन कार्यक्रम, जयंत्या, पुण्यतिथ्या, त्याचबरोबर शैक्षणिक काही उपक्रम हे घेतले जातात. प्रजासत्ताक दिन असेल, स्वातंत्र्य दिन असेल, असे राष्ट्रीय सण देखील मोठ्या उत्साहाने, मोठ्या हिरिरीने साजरे केले जातात. आणि खरोखरच आमच्या शाळेमध्ये 9 पदं आहेत, त्यापैकी 5 शिक्षक आहेत आणि 3 शिक्षिका आहेत. आणि हे अगदी मनापासून तन मन धनानं काम करतात आणि विद्यार्थ्याची शैक्षणिक गुणवत्ता देखील या शाळेची अतिशय खूप उंचावलेली आहे. या गुणवत्ता उंचावण्यासाठी तालुका अधिकारी, शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी अंडील साहेब असतील, गर्दे सर केंद्रप्रमुख असतील, यांच्या माध्यमातून आम्ही त्यांचं मार्गदर्शन घेऊन अतिशय शैक्षणिक कार्य हे जोमानं करत आहोत.
अरे वा, धारूर तालुका ऊसतोड मजुराचा तालुका म्हणून श्री ओळखला जातो, परंतु धारूर तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील ही विद्यार्थ्यांची संख्या देखील मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे हे एक बीड जिल्हा शिक्षण विभागातील आदर्श पाऊल असल्याने इतर शाळेने देखील असोला येथील जिल्हा परिषद शाळेचा आधार घेणे अपेक्षित आहे. कारण धारूर तालुक्यातील एक आदर्श शाळा म्हणून असोला जिल्हा परिषद प्राथमिक उच्च प्राथमिक शाळा नावारूपास आलेली आहे. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य.कव्हरेज, बीड.